ट्रेनला देण्यात आली जी सुरक्षा आहे ही आपण बघत आहोत. प्रत्येक स्टेशनवर या आढावा घेतला जातोय आणि कशा पद्धतीने पोलीस फोर्स आपल्याला मदतीला आहे ते आपण बघत आहोत. संपूर्ण ट्रेनला बंदोबस्त दिलेला आहे. प्रत्येक गाडीमध्ये डब्यामध्ये एक किंवा दोन पोलीस, दोन दोन पोलीस कर्मी आहेत, महिला पोलीस आहेत आणि ही सर्व व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एक मिनिट
त्याची तब्येत पण.
मित्रांनो, या ठिकाणी हा संपूर्ण आयोजनाचा जो ग्रुप आहे ज्यांनी ही ट्रेनची सहल ayodhya दर्शन घडवलेलं आहे, याचे संपूर्ण या ठिकाणी नियोजन चालू आहे. कोणत्या बोगीत किती लोक, कोणाला चहा पाणी जेवण काय व्यवस्था आहे ही सगळी या ठिकाणी नियोजन चालू आहे. रेल्वे प्रशासन आणि यांचे कार्यकर्ते सगळे आपल्या बरोबर आहेत.
आज या प्रवासामध्ये आम्ही ayodhyaला पुण्याहून चाललो आहोत. तर या ठिकाणी आम्हाला रेल्वेमध्ये पूर्ण म्हणजे जेवणापासून, नाश्त्यापासून आणि चहापासून, पाण्यापासून संपूर्ण सोय केलेली आहे आमची ayodhyaच्या वतीने. आणि ayodhyaला जाताना सर्व भक्तजन एकदम खुश आहेत. त्यांना असं वाटतं की आपण कधी ayodhyaला पोचतोय आणि रामाचं दर्शन कधी घेतोय, हे सगळ्यांच्या मनामध्ये एकदम भावना निर्माण व्हायला लागली, कधी पोचतोय असे.
हे ओके,
आणि काही लोक आता विचारायला लागले, आपण समजा ट्रेनमध्ये उतरलो तर नियोजन आमचे चालले, त्यामध्ये लोकांना विचार की उतरल्यानंतर आपल्याला एक द- ayodhyaचं जे मंदिर आहे रामा श्री रामाचं मंदिर, त्या ठिकाणी आपण कसं पोहोचणार तिथून पुढं, तर त्यासाठी त्यासाठी आपण गाडीने गाडी करावी लागेल, ते नियोजन आहे.
त्यासाठीचं नियोजन जे आता उद्या हा उद्या सकाळनंतरचं नियोजन जे आहे या ठिकाणी सुरू आहे. आताची परिस्थिती आणि काय आहे आणि उद्या सकाळी साधारणतः किती वाजेपर्यंत पोहोचणार आहे?
आत्ता आम्ही या रेल्वेमध्ये अंदाजे दीड हजार लोकांची सकाळी नाश्त्यापासून, दुपारी जेवणापासून, स- सायंकाळी चहा आणि त्यानंतर जेवणाची सर्व व्यवस्था अगदी वेळेवरती सर्वांना मिळेल याची सर्व व्यवस्था या ठिकाणी आमचे सगळी लोक या ठिकाणी आमचे नियोजनाचे कार्यकर्ते या ठिकाणी करतात. भारतीय जनता पार्टी pune शहराच्या वतीने ही ट्रेन उद्या सकाळी साडेआठ वाजता ayodhyaला पोचेल आणि मला विश्वास आहे सर्वजण आत्ता जसे आनंदी आहेत तसेच शेवटपर्यंत आनंदी राहतील असा मला ठाम विश्वास आहे.
मित्रांनो, आता उद्या सकाळी आनंद आळंद आपण बाकी ट्रेनमधले शॉट तर घेणारच आहोत आणि उद्या ayodhyaला पोहोचल्यानंतर तिथले सगळे शॉर्ट्स जे आहेत तिथलं दर्शन आपल्याला ह्या सर्व ट्रेनमधले जे भाविक चाललेले आहेत त्यांचं दर्शन आपल्याला मिळेल.
जय श्रीराम, श्रीराम, बोलो जय सियाराम,
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. मित्रांनो, हा संपूर्ण खडकीचा ग्रुप आहे. आता ट्रेन इटारसी स्टेशन सोडलेलं आहे ट्रेननी आणि ayodhyaकडे रवाना होतोय. आणखीन पुढचे भोपाळ वगैरे स्टेशन आहे, त्यावेळेस पुन्हा आपण बाकी सगळ्यांना भेटणार आहोत.
जय श्रीराम.
मित्रांनो, आणखीन एक आपल्याबरोबर खडकीचा ग्रुप आहे जो आपल्या साई मंदिरातला हा ग्रुप विठ्ठल मंदिर आणि साई मंदिरातला ग्रुप आहे, यांच्याशी आपण बोलूयात. हा, सुरुवात यांच्यापासून. नाव काय तुमचं?
अनिता गर्ग.
कशी?
खूप छान आहे सगळी सोयी, मस्त आहे एकदम, खूप आवडलं आम्हाला.
आम्हाला पण खूप आवडलं. फार फार धन्यवाद ज्यांनी आम्हाला तिथं पाठवलं. अयोध्येला जात आहोत, फार फार त्यांचं धन्यवाद. खूप छान व्यवस्था केली आहे.
बहुत मजा आ रहा है भैया, बहुत ज्यादा.
बहुत मजा आ रहा है, एंजॉय करते करते जा रहे हैं.
बहुत मजा आ रहा बहुत एंजॉय, सब अच्छा मिल रहा है, सब खाने पीने
सब अच्छा है, सब व्यवस्था अच्छी है, सब अच्छा है.
सब अच्छा. नाम क्या है?
अंशु भाटिया.
अंशु भाटिया.
आमच्या अपेक्षापेक्षा जास्त सवलत आणि सुखसोयी आहेत.
ओके.
एवढी अपेक्षा नव्हती आम्हाला.
असं काय होईल एवढं एवढं सगळं मिळेल वाटलं नव्हतं, त्यामुळे घरनं डबे भरपूर आणलेले, भरपूर सगळ्यांनी भरपूर आणलेले.
हो. भरपूर.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
लक्ष्मी जिंदल नाव आहे. खूप छान वातावरण आहे, पूर्ण राममय आहे, खूप छान व्यवस्था आहे. सर्व व्यवस्थापकांचे मनापासून धन्यवाद.
जय. नाम?
मेरा नाम कोमल राजपाल है.
हाँ, कैसा है सर ट्रिप, कैसा लगा?
हाँ, ट्रिप बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा.
बहुत अच्छा है.
हाँ.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
मला थोडे गोट पाणी द्या. मित्रांनो, या कंपार्टमेंटमध्ये भाग्यश्री आपल्याला भेटलेली, जी बेळगाववरनं या सहलीमध्ये सहभागी झालेली आहे. कशी वाटते सहल?
एकदम मस्त, सगळ्यांसंगत जायला खूप मजा.
बरोबर कोण कोण आहे?
मम्मी, पप्पा, भाऊ, हसबंड आहेत, मुलगी आहे, मुलगा आहे.
ओके, वाव, तुम्ही बेळगावचे? मी कोल्हापूरच आहे, त्यामुळे म्हणलं जरा आपल्या गाववाले.
हो, नमस्कार नमस्कार. मी बेळगावचा आहे, यशवंत तायवाळे म्हणून. मी श्रीरामाच्या दर्शनासाठी ayodhaसाठी चाललेलो आहे.
ओके. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. नाव काय?
श्यामा भरत गायकवाड.
तुमचं?
कविता ज्ञानेश्वर गायकवाड.
तुमचं?
भरत राघू गायकवाड.
हनुमंत सकाटे.
मित्रांनो, ही संपूर्ण बोपोडीतली ग्रुप आहे. हा बोगी जवळजवळ बोपोडी भागा खडकी बोपोडी मिक्स आहेत आणि सगळेजण आता आपण अयोध्येला चाललेलो आहोत. जय श्रीराम. नाव काय?
शालन उभे.
तुमचं?
रोहिणी मोळ.
ज्ञानेश्वर मोळ.
मालन मोळ.
आणि कुठल्या भागात ना?
सीताबाई पवार. आशा अत्तार.
कोथरूड भागातले सगळेजण आहे आणि आता हे अयोध्येला चाललेले आहेत. झोपू दे, झोपू दे, आरामशीर निवांत झोपा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ट्रेनमध्ये आणि शूटिंग करतोय. हे माझं चॅनल आहे युट्यूबचं. बर,
यांचं खत्री आईस्क्रीम आहे, पुण्यामध्ये फार मोठं नाव आहे यांचं.
नाव ऐकलेलं तुम्हाला?
आणि नाव असून सुद्धा क्वालिटी मेंटेन आहे. गेले वीस वर्ष झाले यांचं. एकदा आईस्क्रीम खाल्ली की परत दुसऱ्यांदा आपोआप मनुष्य तिथे जातो.
कट करा, कट करा.
नमस्कार, मी गिरीश खत्री. ॲक्च्युली सर्वात प्रथम आम्ही आज जवळपास तेराशे जणं पुण्यामधून आस्था ट्रेनच्या मार्फत श्रीराम मंदिर ayodhya येथे दर्शनासाठी चाललेलो आहे. श्रीरामांच्या भव्य मंदिराचं उभारणी झाली आणि साडेपाचशे वर्षाचा हिंदूंचा लढा हा विजयात प्र परिवर्तित झाला आणि हा विजय केवळ आणि केवळ याची डेही याची डोळा आम्ही पाहू शकतोय, त्याचं मूर्त स्वरूप मंदिराच्या रूपात पाहू शकतोय. याचं कारण म्हणजे माननीय पंतप्रधान मोदीजी. त्यामुळं अत्यंत भावनिक मनाने आणि आनंदायी वातावरणात जेव्हा आम्ही दर्शनाला चाललो आहे तेव्हा मनाचा दुसरा भाव असा आहे की धन्यवाद मोदीजी. आणि हे सगळं करत असताना या नियोजनामध्ये, या गाडीत आम्हाला या सगळ्या ट्रिपच्या व्यवस्थापनामध्ये आम्हाला ज्यांनी मार्गदर्शन केलं किंवा आमच्या आम्हाला प्रवृत्त केलं हे असे आमचे नामदार आमदार चंद्रकांत दादा पाटील या यांच्यामुळं श शक्य होतं आहे. त्यांचेही शतशः आभार. सर्व राम मंदिर भक्त हे या ठिकाणाहून आम्ही चाललेलो आहे. आनंदी वातावरण आहे, भक्तिमय भावना आहेत. धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा कोथरूडचा ग्रुप आहे. नाव काय तुमचं?
जयश्री शेळके.
तुमचं?
वंदना शिंदे.
ज्ञानेश्वर बेल्ले.
रवींद्र साठे.
लक्ष्मण खंदारे.
वसंत माळी.
मित्रांनो, हा संपूर्ण जो ग्रुप आहे हा आता आपण ट्रेनमध्ये अयोध्येला चाललेलो आहोत. जय श्रीराम.
जय श्रीराम.
नाव काय तुमचं?
अरुणा शिंदे.
प्रिया देवरे.
प्रीती निकम.
प्रकाश निकम.
बबन ठोंबरे.
शोभा ठोंबरे.
सुलोचना गिरगोसावी. मानंदा भारती.
अंकुश गिरगोसावी.
जय श्रीराम.
जय श्रीराम. तुझ नमो तुझ नमो तुझ नमो ओंकार स्वरूपा.
नमो
अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी हा ट्रेनमध्ये आणखीन हा एक ग्रुप आहे जो भजन, कीर्तन आणि देवाची गाणे या ठिकाणी आपण ऐकत आहोत. मस्तपैकी भक्तिमय वातावरण या ठिकाणी आणि या डब्यामधले सगळेजण, पेटी आहे, ढोलकी आहे, स्पीकर आहे, सर्व व्यवस्था यांनी या ठिकाणी केलेली आहे. आणि वेगवेगळे गाणी जे आहेत आपण बघत आहोत, धार्मिक गाणे, धार्मिक वातावरण आणि अशा धार्मिक वातावरणामध्ये सगळेजण अयोध्येला चाललेले आहेत.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
मस्त. रेडे.
हर घर हर बंद करून चालू करा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, आवाज येतोय माझ्याकडे.
हॅलो. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा बोलेगा. जय श्री राम. बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. सियापति रामचंद्र की जय, हनुमान की जय.
दुपारच्या जेवणामध्ये आता आपल्याला बटाट्याची भाजी आहे, दही आहे, वरण भात आणि रसगुल्ला असा हा आपला दुपारचा जेवणाचा मेनू आहे. आणि वेळेवर सगळं पोचत आहे. दुपारी साधारणतः आता दोन वाजायला आलेले आहेत आणि सगळेजण जेवण केल्यानंतर थोडासा विश्रांती घेणार आहे. आपण सगळ्यांना भेटलेलोच आहोत. मी पण जेवण केल्यानंतर थोडासा आराम करूयात आणि संध्याकाळी पुन्हा एक चक्कर मारूयात, काय काय परिस्थिती डब्यातली ती बघूयात.
ओके.
मित्रांनो, आता सात वाजलेले आहेत आणि सात वाजता आपण बिना स्टेशन जे आहे त्या बिना स्टेशनला आलेलो आहे आणि या ठिकाणी स्टेशनवर आपण चहाचा जो आस्वाद आहे हा या ठिकाणी घेतोय. सात वाजले, थंडी बऱ्यापैकी वाढलेली आहे, नेहमीपेक्षा थंडी जास्त आहे, गारवा जाणवतोय, त्यामुळे आता आतमध्ये गेल्यानंतर स्वेटर घालणं गरजेचं आहे. चहा घेऊयात. जय श्रीराम. मित्रांनो, या ठिकाणी जो चहा आलेला आहे हा डीप चहा आता आपल्या गाडीत आलेला आहे. मध्ये डीप पॅकेट जे आहे ते डीप पॅकेट बघा कशा पद्धतीचं आहे आणि त्यामध्ये काय काय आहे ते आता आपण बघूयात. या या किटलीमधनं गरम पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता बघा तीन पदार्थ आहेत. एक आहे चहाचं डीप, दुसरं आहे साखर, ही आहे साखर आणि जे आहे दूध पावडर. असं एकत्र मिक्स करून आपण ही चहा तयार करून प्यायचं. हे दूध पावडर, वा, अशा पद्धतीने हा चहा तयार. आता हे रात्रीचं जेवण जे आहे, रात्रीचं जेवण आलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण बघतोय दही आहे, वरण आहे, भाजी आहे, चपाती आहे आणि एक स्वीट लाडू. अशा पद्धतीचं रात्रीचं जेवण आलेलं आहे. आता हे रात्रीचं जेवण आपण घेऊयात. मित्रांनो, आता रात्री दहा वाजलेत आणि दहा वाजता आपण झाशी स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि आता या झाशी स्टेशन नंतर पुढं भोपाळ आणि बाकी स्टेशनला आपण जाणार आहोत. मात्र या ट्रेनच्या इथं वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे की संपूर्ण पोलीस बंदोबस्त दिलेला आहे. प्रत्येक स्टेशनवर ज्या ज्या ठिकाणी यांचे स्पॉट्स आहेत, ज्या ठिकाणी गाडी थांबतीये त्या ठिकाणी गाडीचं क्लिनिंग आहे, पाणी भरणं आहे, या सर्व व्यवस्था या ठिकाणी केल्या जात आहेत. आणि स्पेशल ट्रेन असल्यामुळे याला एक वेगळं संरक्षण आहे. पुण्यावरनं निघाल्यानंतर अयोध्येपर्यंत पोहोचूपर्यंत आता आपण हा सर्व स्पॉटचा प्रत्येक ठिकाणचा आपल्याला माहिती देत आहे कशा पद्धतीने ही गाडी चाललेली आहे. झाशी स्टेशनवर हा संपूर्ण आपण शे- गाडीच्या शेवटी एस ट्वेंटी डब्यामध्ये आहोत. बाकीचे सर्व पॅसेंजर जे इतर ठिकाणी जात आहेत ते सर्व एका बाजूला आहेत आणि ट्रेनचे जे लोक आहेत, ट्रेन या आपल्या स्पेशल यात्रा स्पेशलमधले जे जे लोक आहेत, asthaspecial ट्रेन या ट्रेनची लोक या बाजूला आहेत आणि संपूर्ण ट्रेनला ज्या ज्या ठिकाणी गाडी थांबते त्या त्या ठिकाणी त्यांना गाडीला सिक्युरिटी आहे, प्रोटेक्शन आहे. गाडीमध्ये सुद्धा रेल्वे पोलीस आहेत, त्याचप्रमाणे महिला पोलीस सुद्धा प्रत्येक डब्यामध्ये देण्यात आलेले. त्यामुळे सुरक्षतेचा विषय जो आहे हा या ठिकाणी व्यवस्थित हँडल केलेला आहे. गाडीची स्वच्छता सर्व ठिकाणी जी स्वच्छता केली जाते ती स्वच्छता व्यवस्थित आहे. प्रत्येक गार्बेज स्टेशन जे यांचे पॉईंट दिले त्या त्या ठिकाणी गाडी स्वच्छ केली जाते, स्वच्छता केली जाते आणि त्यांचा जो क्लिनिंग स्टाफ आहे हा क्लिनिंग स्टाफ प्रत्येक ठिकाणामध्ये गाडी पूर्ण डबे स्वच्छ करत असतो.